नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Kendre. रयत शिक्षण संस्थेमध्ये मी शिक्षक या पदावर काम करतोय आणि हे ही जी माझी तुम्ही आयडेंटिटी बघताय ही मला महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण दोन हजार चोवीस अशी बनवून दिलेली आहे. तर यात माझं काम काय आहे की मला जिथं नेमून दिलेली जागा आहे तिथं जाऊन मी कुठल्या कास्टची लोकं किती राहतात, त्यांच्या कुटुंबातली सदस्य संख्या वगैरे वगैरे. त्यातला पहिला प्रश्न काय आहे की कुटुंब प्रमुख आणि त्याची कास्ट म्हणजे त्याची जात. आता यावरनं महाराष्ट्रातल्या मी अनेक ठिकाणचे मी दोन तीन व्हिडिओ पाहिले. त्यातमध्ये केतकी चितळे नावाची एक वेडीबाई आहे, खरं ती मनोरुग्ण आहे हे सिद्ध झाले, पण तरीही तिने एका महिलेचा व्हिडिओ काढलाय. ती
तुमची कास्ट कुठली?
आम्ही ओपन मराठा आहे.
ओपन मराठा म्हणजे माझ्यावरती अट्रॉसिटी टाकणार नाहीत. धन्यवाद मॅडम.
तुम्ही मराठाच आहेत का?
अजिबात नाही, चितपावन कोकणस्थ ब्राह्मण.
बिचारी कुठलाही कर्मचारी असू देत, तो काय स्वतःच्या मनाने कुठले प्रश्न विचारत नाही. मी महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडे या दोन लोकांची तक्रार करणार आहे, रितसर तक्रार करणार आहे की त्या महिलेला तुम्ही माझी कास्ट का विचारताय? ती मनाने काही विचारत नाही, आम्हाला तशा इन्स्ट्रक्शन दिल्या गेलेल्या आहेत की तुम्ही जी काही नियमावली आहे त्यात प्रश्न विचारायचे. तेव्हा तुम्हाला जी शिवीगाळ करायची आहे किंवा जात का विचारली, तो पुष्कर जोग नावाचा एक कोणतरी माणूस आहे, मालिकेत वगैरे कुठेतरी काम करतोय, त्याने असं सांगितलंय की मला जात विचारणारा तो जर माणूस जर माणूस असता म्हणजे स्त्री होती तर मी त्याच्या पाठी पार्श्वभागावर लाथा घातल्या असत्या. हे हे जे तुम्ही लाथा घातल्या असत्या किंवा असं जे काही बोलताय ते तुम्ही किती नीच आहात हे दाखवून देतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकार किंवा शासनानं जे आम्हाला काम दिलेलं आहे त्यात हा मुद्दा शासनानं दिलाय तेव्हा शासनाशी तुम्ही भांडा, शासनाच्या माणसांशी नको. कुठलाही व्यक्ती तुमच्या दारावर येतो. आता मी सर्वेक्षणाला काही ठिकाणी जातोय तर खेड्यापाड्यांमध्ये तर आमचं पहिलं स्वागत केलं जातं, शिक्षक म्हणून अगोदर विचारपूस केली जाते. माझे अनुभव तर इतके सुंदर आहेत, मी आता एक व्हिडिओ तो शेअर पण करणार आहे की अगदी शिक्षणापासून राजकारणापासून अगदी सामाजिक गोष्टीपर्यंत लोक आमच्याशी गप्पा करतात, आदरानं चहा पाजतात आणि मग ते माहिती सांगून पाठवतात. गमतीचा भाग म्हणजे इथे हे जे काही हाय प्रोफाईल समजतात, मुळात ही हाय प्रोफाईल नाहीच आहेत, पाच पन्नास हजारावर हे कुठली कामं करणारी लोकं आहेत, पण ही अशी कॅमेरा धरतात, सर्वेक्षण करणाऱ्याला अनेक प्रश्न विचारतात. सर्वेक्षण करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ काढणे, समजा तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काहीही त्याला त्याची जातीवरनं किंवा कुठलाही प्रश्न विचारायचा अधिकार आहे की नाही हे एक मागासवर्गीय आयोगानं स्पष्ट केलं पाहिजे. कारण आम्ही प्रतिनिधी आहोत, आम्ही प्रश्न विचारतोय जे की आयोगानं नेमून दिलेले आहेत. आणि जर समाजातला एक तबका, तबका म्हणजे एक एक भाग जर आरक्षण मागत असेल, आमच्या नोंदी करा म्हणत असेल आणि त्या नोंदी करणं इतकं महत्त्वाचं असेल, तिथं जातीचा उल्लेख असेल, तर त्या विचारणाऱ्या कर्मचाऱ्याचा काय दोष आहे? हा व्हिडिओ मित्र हो, खास करून कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांबद्दल ज्यांना खरोखरच कीव आहे त्यांनी इतका शेअर करा की मी ज्या ह्या दोन लोकांवर एफ आय आर दाखल करणार आहे त्यांच्या नावाने हॅशटॅग करून त्यांचा निषेध व्यक्त करा. Thank you.